MAREGAON WARTA न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव
पोलीस हक्क संघटनेच्या विदर्भ विभागीय महिला अध्यक्षपदी मनीषाताई तिरणकर. यवतमाळ येथील संविधानिक हक्क परिषदेच्या प्रदेश अध्यक्षा मनीषाताई तिरणकर यांची निवड पोलीस हक्क संघर्ष संघटनेच्या वतीने विदर्भ विभागीय महिला अध्यक्षपदी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट जेबा अब्दुल कादिर शेख यांनी केली आहे. माननीय मनीषाताई तिरणकर सर्वहारा वर्गाच्या निर्भीड महिला नेत्या म्हणून ओळखल्या जातात. त्यांनी यवतमाळ नगर अध्यक्षपदाची यापूर्वी निवडणूकही लढवली होती. विविध महिला संघटनेत त्यांचे कार्य पाहावयास मिळते. त्यांनी पोलीस विभागातील कर्मचाऱ्यांच्या समस्यांच्या संदर्भात पोलीस नातेवाईकांच्या मोर्चात यवतमाळ, वरोरा आदी ठिकाणी नेतृत्व केले. पोलीस विभागातून नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्या प्रयत्नशील असतात. आरोग्याच्या दृष्टीने त्यांनी जिल्हा रुग्णालयाची पाहणी करून उपोषणही केले. त्याचप्रमाणे जिल्हा बस स्टँडवरील स्वच्छता व व्यावसायिकांवर नियंत्रण, जेणेकरून प्रवाशांची लूट होऊ नये, अशा मागण्यांसाठी आंदोलनात्मक भूमिका घेतली आहे. अनेकदा रक्तदान करून मानवतेचा परिचय करून दिला आहे. त्यांच्या या निवडीचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.